नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अगदी महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यामार्फत एक नवीन निवेदन आलेलं आहे. तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही लवकरच होणार आहे, तर त्याबद्दलचं हे अपडेट आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता. तर टेट दोन हजार पंचवीस प्रसिद्धी निवेदन. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन माहे मे व जून दोन हजार पंचवीसमध्ये करण्याचे नियोजित आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता जी टेट परीक्षा आहे त्याद्वारे असं म्हणजे जे प्रायव्हेट स्कूल असतात त्यामध्ये आणि सरकारी स्कूल या सगळ्यांमध्ये शिक्षक भरती ही केली जाते आणि त्यासाठी ही परीक्षा होते. आणि ही तिसरी परीक्षा आहे आणि ती होणार आहे मे आणि जून या दोन महिन्यांमध्ये होणार आहे. कारण का ही परीक्षा ऑनलाईन असते आणि परीक्षा जवळजवळ वीस, बावीस किंवा पंचवीस दिवसापर्यंत ही परीक्षा चालते. तर पुढे बघूया. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या W W dot M S C Pune dot in या वेब संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सदर संकेतस्थळावर भेट द्यावी. तर बघा, हे दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस आजच हे अपडेट आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अभियोग्यता चाचणी म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही मे आणि जूनमध्ये होणार आहे. तर खूपच कमी वेळ राहिलेला आहे, म्हणजे आता मार्च तर बहुतेक संपलेलाच आहे, एप्रिलमध्ये एप्रिल फक्त राहिलेला आहे आणि मे मेचे काही दिवस असेल, मेच्या मिडलला बहुतेक परीक्षा चालू होईल आणि जूनपर्यंत ही परीक्षा चालेल. तर हे एक छोटंसं अपडेट. तर आता मात्र या परीक्षेच्या अभ्यासाला लागलं पाहिजे, कारण का या परीक्षेमध्ये जर मेरिटमध्ये येणार त्याचंच सिलेक्शन होत असतं, पास नापास असं काही नसतं. ज्यांना जास्त मार्क्स मिळतील ते कॅटेगरी वाईज सिलेक्ट होतील. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.